भारताचा मान आहे संविधान, लोकशाहीचा आवाज संविधान, एकमताचा तो हक्क संविधान, अंधारातला प्रकाश संविधान, शिक्षणाचा हक्क देई संविधान, मनगटात बळ देई संविधान, गुलामीची बेडी तोडे संविधान, आमच्या रगा रगात संविधान, भीमाचा विचार आहे संविधान.
सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आज मी तुमच्याशी भाष्य करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या देशाला, आपल्या सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाच्या वरती आधारित या देशातला प्रत्येक माणूस one man one vote आणि वन व्हॅल्यू या तत्वाप्रमाणे एक माणूस एक किंमत आणि एकच मताचा अधिकार देणारं भारतीय संविधान आपल्याला हवं आहे की या ठिकाणी वसंत पंचमी दिवशी हे चारी शंकराचार्य, जे चारीपीठाचे शंकराचार्य आहे, ज्यांची निर्मिती वेदाचं रक्षण करण्यासाठी झालेली आहे, ह्या लोकांनी जे हिंदू राष्ट्र निर्मितीचा जो काही संकल्प केला आणि त्या दृष्टीने जे संविधान बनवलं आहे, त्या संविधानावरती आधारित या देशातल्या जातीप्रथेला पुनर्जीवित करायचं आहे, वर्णव्यवस्थेला पुनर्जीवित करणारं हे जे संविधान त्यांनी तयार केलेलं आहे ते आपल्याला हवं आहे का आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व देशातल्या प्रत्येक समानता हे तत्व डोळ्यासमोर ठेवून सामाजिक न्यायाचा विचार ज्या संविधानाने दिलेला आहे ते संविधान आपल्याला पाहिजे. ह्याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. राम आणि कृष्ण यांचं राज्य आणि त्याचप्रमाणे मनुस्मृती आणि चाणक्य म्हणजेच कौटिल्याच्या अर्थशास्त्रावरती आधारित हे संविधान बनवण्याचं काम चालू आहे. काय संविधान त्यांनी इथे बनवलेलं आहे, परंतु मी या ठिकाणी प्रांजळपणे सांगतो, स्त्री शूद्रांना ज्या मनुस्मृतीनं हीन लेखलं होतं, ज्यांचे हक्क नाकारले होते, स्त्रियांना गुलामगिरीमध्ये लोटलं होतं, शूद्रांना अतिशूद्रांना या ठिकाणी त्यांचं माणूसपण त्यांचं हिरावून घेतलं होतं, तीच मनुस्मृती जर पुन्हा येणार असेल तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला त्याला रोखणं हे काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं मी या ठिकाणी सांगेन, संविधानप्रेमी, लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या माणसांनी आपण एकत्रित येऊन या ठिकाणी याचा प्रतिकार केला पाहिजे. धर्म स्वातंत्र्य हे भारतीय संविधानानं सगळ्यांना दिलेलं आहे. मग हिंदू असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, मुस्लिम असो, प्रत्येकाला या ठिकाणी आपल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा अधिकार दिलेला असताना हा देश हिंदू राष्ट्र होणं म्हणजे ही सगळ्यात मोठी आपत्ती आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. आणि पुन्हा एकदा ते होतंय की काय अशा पद्धतीचं काम या ठिकाणी या देशात सुरू आहे. दुसरं, याला जोडून मी आणखी एक बातमी आपल्यासमोर मांडत आहे की पंजाबमध्ये म्हणजे पंजाबच्या अमृतसरमध्ये 26 जानेवारी दिवशी म्हणजे गणतंत्र दिवसा दिवशी एका माणसानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी संविधानाचं जे पुस्तक प्रतिकृती जी मांडण्यात आली होती ती जाळण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. हे असं का घडतंय? म्हणजे एका बाजूला अमित शहा संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांवरती वाईट पद्धतीनं टिप्पणी करतायत आणि त्या पद्धतीनं टिप्पणी करत असताना दुसऱ्या बाजूला या ठिकाणी परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड होते आणि आता पंजाबमध्ये या ठिकाणी अमृतसरमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती या ठिकाणी घाव घालण्याचं काम चालू आहे. किती दिवस आणि किती वर्ष या बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताय, परंतु बाबासाहेब आंबेडकर संपणार नाही. तुम्ही बुद्धाला संपवण्याचा प्रयत्न केला पण बुद्ध संपला नाही. तुम्ही बाबासाहेबांची विटंबना म्हणजे जगात बाबासाहेबांचे सगळ्यात जास्त पुतळे आहेत, पण सगळ्यात जास्त विटंबना हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या केल्या जातात. कारण यांच्या डोक्यामध्ये जो मनूचा जो किडा अजून यांच्या डोक्यामध्ये आहे तो अजून जायला तयार नाही, कारण तो पुन्हा एकदा वळवळ करायला लागतो आणि मग बाबासाहेबांचे पुतळे हे या ठिकाणी त्याच्यावरती आघात करण्यात येतो, बाबासाहेबांना संपवण्याचा प्रयत्न केला जातो. तर या घटनेचा मी सर्वात प्रथम निषेध करतो. मला एवढंच असं म्हणायचं की जो काय व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरतोय त्या व्हिडिओमध्ये मी पाहिलेला आहे की तो माणूस शिड्यांवरती वर चढून त्याने त्या ठिकाणी हातोड्याने बाबासाहेबांच्या पुतळ्यावर तो आघात करतोय आणि खाली संविधानाची जी प्रतिकृती आहे, पुस्तक जे ठेवलेलं आहे ते सुद्धा त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी जाळ झालेला आपल्याला बघायला मिळतंय. हे सगळं होत असताना लोक येत जात आहेत, परंतु कोणी त्या ठिकाणी जाऊन ते रोखण्याचं काम होतं, कारण आपण सर्व नागरिक आहोत, आपल्या सगळ्यांना हे भारतीय संविधानानं दिलेले अधिकार आहेत. तुम्ही त्या अधिकाराचा लाभ घेता, परंतु त्या लाभ देणाऱ्या महामानवाच्या पुतळ्याचं रक्षण करणं असेल, महामानवांच्या प्रतिकांचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. सरकार या ठिकाणी मनुवादी विचारानं काम करणारं जर सरकार असेल तर या अशा घटना ह्या होत राहणार आहेत. तेव्हा आंबेडकरी जनता असेल, लोकशाहीवर प्रेम करणारी जनता असेल, ज्यांना या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचं या ठिकाणी अधिष्ठान असणारी लोकशाही जिवंत ठेवायची असेल तेव्हा त्या सर्वांनी एकत्रित येऊन या गोष्टीचा जरूर विचार पाहिजे. संविधानाचा जागर व्हावं लागेल, जागर व्हावं लागेल आणि सरकारला आता सांगावं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जर तुम्हाला संरक्षण करता येत नसेल तर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही लेकरं अजून मेलेलो नाही, आम्ही समर्थ आहोत. बाबासाहेबांच्या पुतळ्याचा 24 तास आम्ही पहारा करायला तयार आहोत आणि मग त्या ठिकाणी येणारे हात कलम करायला सुद्धा आम्ही मागं पुढं पाहणार नाही, कारण आम्ही बुद्धाच्या विचारानं जाणारी माणसं आहे. शांतता आम्ही स्वीकारलेली आहे. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. बाबासाहेब आंबेडकर हे आमचा श्वास आहे, बाबासाहेब आंबेडकर आमच्या रक्ताचा प्रत्येक थेंब आहे आणि बाबासाहेब आंबेडकर आमचं जगणं आहे, आमचं सर्व आयुष्य त्यांना समर्पित आहे. कारण त्या माणसानं आमच्या समाजातले आहेत म्हणून आम्ही असं म्हणतोय असं नाही, या देशासाठी त्या माणसानं आपलं रक्त आटवलेलं आहे. त्या माणसानं जगातलं सगळ्यात चांगलं असणाऱ्या गोष्टी या भारतीय संविधानामध्ये आणून या देशामध्ये 7,500पेक्षा जास्त असणाऱ्या जाती, जगातले सगळे प्रमुख धर्म, पंथ असणारे अनेक भाषा, अनेक रूढी, परंपरा हे सगळं असताना सुद्धा ह्या देशाला एकत्र ठेवण्याचं जे संविधान दिलेलं आहे हे संविधान आम्ही कदापि हटवू देणार नाही, त्यासाठी आम्ही समर्थ आहोत. या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढावी लागली तर आम्ही लढू, परंतु असल्या भेकडांना मनुवाद्यांचे जे त्यांच्या डोक्यामध्ये जे मनूचे किडे जे वळवळत आहेत, ही विषमतेची काळसर्पिन जी मनुस्मृती आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला महाडला जाळली होती. मी माझ्या मागच्याच व्हिडिओमध्ये म्हटलंय की 25 डिसेंबरला मला तर वाटतं की प्रत्येक चौकामध्ये या मनुस्मृतीचं पुन्हा दहन करायला पाहिजे, कारण ही मनुस्मृती जिवंत का राहते, कारण त्या मनूला मानणारे त्या व्यवस्थेला मानणारे काही किडे या ठिकाणी वळवळ करताना त्यांना दिसत आहेत. या ठिकाणी कुंभमेळा चालू आहे. चारीपीठांच्या शंकराचार्याची निर्मिती कशासाठी झाली होती? कारण या ठिकाणी संपूर्ण भारत नव्हे तर आशिया खंडामध्ये बौद्ध धर्माचा प्रभाव संपूर्ण पसरला होता आणि मग या ठिकाणी हिंदू धर्म किंवा त्या काळातला जो काय असेल वैदिक धर्म असेल की त्या चारी वेदांचं रक्षण करण्यासाठी चार पीठांची निर्मिती झालेली आहे. आणि हे शंकराचार्य आता आपण टीव्हीच्या माध्यमातून बघतो, ह्या शंकराचार्यांमध्ये आपापसात मतभेद आहेत आणि मात्र हिंदू राष्ट्र करण्याच्या दृष्टीने सगळे एकत्र येत आहेत. तुम्हाला हिंदू राष्ट्र करत असताना या देशातल्या प्रत्येक माणसाला सन्मान मिळेल का, समानतेची वागणूक मिळेल का? विषमता या ठिकाणी होणार आहे, माणसा माणसामध्ये भेदभाव होईल, एकमेकांसंग भांडण आणि तंटे सुरू राहतील, हा उच्च हा नीच अशा पद्धतीनं गरीब श्रीमंताची जशी दरी असते तशी जाती जातींची उतरण पुन्हा तयार होईल आणि वर्णव्यवस्था पुन्हा जिवंत करण्याचं काम जे महंत साधू संत करत असेल ते कितीही मोठे शंकराचार्य असले तरी आम्ही त्यांचा निषेधच करू. कारण तुम्हाला या देशाला एकसंघ ठेवण्यासाठी धर्माचार्य कशासाठी असतात? धर्माचार्य याच्यासाठी असतात की लोकांना त्यांनी शांततेचा संदेश द्यायला पाहिजे, लोकांना त्यांनी या ठिकाणी बंधुभावाची शिकवण द्यायला पाहिजे. आमच्या देशामध्ये चार्वाकाची परंपरा आहे, आमच्या देशामध्ये बुद्धाची परंपरा आहे, आमच्या देशामध्ये संत परंपरा आहे. ज्ञानेश्वरांपासून तुकाराम असतील, एकनाथ असतील, नामदेव असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी गुरु नानक जे असतील, हे सगळे संत रविदास असतील, ह्यांनी एक परंपरा दिली आहे, हे मानवतेची शिकवण दिलेली आहे. धर्म जात पंथ याच्या पलीकडे जाऊन एक मानवता धर्माची स्थापना ह्या महामानवांनी केलेली आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा आदर्श या ठिकाणी पाहतो, तो संविधानामध्ये पाहतोय. आणि या सगळ्यांना मुठमाती देऊन तुम्ही हिंदू राष्ट्र जर निर्माण करणार असाल तर तिथं पुन्हा वर्णव्यवस्था आली, पुन्हा जातीयता आली आणि त्या ठिकाणी पुन्हा तुम्ही या ठिकाणतल्या शोषित पीडित माणसांवरती अन्याय अत्याचार करायला तुम्ही पुन्हा सज्ज होत असाल तर आम्हाला आमचा लढा लढावा लागेल. मी या ठिकाणी अमृतसर या ठिकाणी झालेल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना, मला प्रश्न असा पडतो, मी ते व्हिडिओ पाहिल्यानंतर असं लक्षात येतंय की 26 जानेवारी आहे, त्या त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची सजावट मला दिसत नाही, कुठल्या प्रकारचा बंदोबस्त त्या ठिकाणी दिसत नाही, तर हे जाणीवपूर्वक तर केलं जात नाही ना, याचा सुद्धा मनात विचार येतोय. कारण मनुवादी किडे हे कधी काय करतील याचा नियम कुठला नाही, परंतु आम्ही सुद्धा जागृत आहोत, आम्ही त्याचा प्रतिकार जरूर करणार आहोत. कारण आम्ही अजून थांबलेलो नाही. आम्ही आमची हत्यारं जी काय असेल आमच्याकडं, आमची जी काय कौशल्य होती ते आम्ही अजून विसरलेलो नाही. त्यामुळं आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. हा देश भारतीय संविधानानुसार सर्व देशामध्ये समतेचा विचार रुजवण्याचं काम आपण केलं पाहिजे, कारण या देशातल्या सगळ्या प्रतिनिधींनी हे संविधान आपण स्वीकारलेलं आहे. आपल्या लोकांना सामाजिक समता, स्वातंत्र्य, बंधुता ह्या सामाजिक न्यायाचा विचार देणारं संविधान हे आज आपल्याला वाचवण्याची गरज आहे. आणि जे कुणी हिंदू राष्ट्राचा पुळका ज्यांना कुणाला असेल त्यांनी वर्णव्यवस्थेप्रमाणे जर तुम्हाला राहावं लागलं, या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांना शूद्र म्हणून त्यांचा राज्याभिषेक नाकारणारी ही सगळी परंपरा आहे, ती परंपरा तुम्हाला पाहिजे का? या ठिकाणी महापुरुषांचा सन्मान करून त्यांच्या विचारावरती संशोधन करून त्यांचा विचार जिवंत ठेवणारं भारतीय संविधान तुम्हाला पाहिजे, त्याचा जरूर विचार करा. भारतीय संविधान भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या आपल्या धर्माप्रमाणे, आपल्या आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे, आपल्या आपल्या रूढी परंपरेप्रमाणे या ठिकाणी श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य देतं आणि त्यामुळं प्रत्येक माणूस आपल्या धर्माप्रमाणे आचरण करू शकतो, होम हवन करू शकतो. कुणी आपल्या प्रत्येक धर्माची जी काही तत्त्व आहेत, धर्मग्रंथ आहेत, त्याच्यानुसार तो आपलं जीवन जगू शकतो. परंतु एकच धर्म या देशावर, देशाची सुंदरता कशात आहे? विविधतेत एकता देशाचे सौंदर्य आहे. या ठिकाणी 26 जानेवारीला आपण पाहिलं की संपूर्ण देशामधून वेगवेगळे कलाकारांचे चमू त्या ठिकाणी आले होते आणि प्रत्येक आपला महाराष्ट्रातल्या सांगलीमधून सुद्धा एक लेझिमचं पथक त्या ठिकाणी गेलं होतं किंवा जो काही रथ होता तो धनगरी आमचे बांधव जे आहेत त्यांचं या ठिकाणी तो देखावा होता. हे वैभव या देशाचं आहे आणि हे वैभव आपल्याला टिकवायचं आहे. ते टिकवण्यासाठी भारतीय संविधान आपल्याला टिकवावं लागेल आणि जे कोणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची किंवा त्यांच्या शिल्पाची विटंबना करतायत त्यांना हा निर्वाणीचा आमचा सगळ्यांचा इशारा आहे. या ठिकाणी तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना जिवंत असताना विरोध केला, बाबासाहेब आंबेडकरांना मृत झाल्यानंतर सुद्धा तुमचा एवढा विरोध आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचार हा जगभर स्वीकारला जातोय, संयुक्त राष्ट्रसंघामध्ये त्यांच्या विचारांवरती चर्चासत्र होत आहेत, त्यांची जयंती जगातल्या एक जवळजवळ 150च्या जवळपास 140च्या वरती देशांमध्ये त्यांची जयंती साजरी केली जाते, विचारांचा जागर केला जातोय. पंजाब सरकार या आपचं सरकार आहे, त्या ठिकाणी मी त्यांना विनंती करतोय, आपण त्या माणसाला कडक शासन करण्या फाशी शिक्षासुद्धा आम्ही म्हणू शकतो, कारण बाबासाहेब आंबेडकर ही आमची अस्मिता आहे आणि अस्मितेला गालबोट जर लावत असेल कुणी तर त्याला त्या या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही असं आम्ही म्हणतो. परंतु भारतीय संविधानानं या ठिकाणी भारतीय दंडविधान की दंडसंहिता आहे, त्यानुसार जो काय त्याच्यावर गुन्हा दाखल करून कडक ते कडक शासन याला करावं आणि भारतातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना संरक्षण द्यावं. आणि जर सरकार त्याला समर्थ नसेल तर या ठिकाणी समाज आमचा आहे, बाबासाहेबांना मानणारा समाज आहे, बाबासाहेबांचाच समाज नाही तर बाबासाहेब इतर भारतातल्या सर्व समुदायातले लोक असे आहेत ते बाबासाहेबांच्या पुतळ्याचे संरक्षण करायला ते सक्षम आहेत. आणि एवढंच मी या ठिकाणी सांगेन. पुन्हा एकदा त्या घटनेचा मी निषेध करतो आणि ह्या देशाला कदापि हिंदू राष्ट्र होणे नाही ही या देशावरची सर्वात मोठी आपत्ती असेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं ही मनुस्मृती जी काळसर्पीण आहे, जी विषमतेची बीजं रोवणारी काळसर्पीण आहे, ही आम्ही कदापि या ठिकाणी पुन्हा पुनर्जीवित होऊन देणार नाही. तो मनूचा या ठिकाणी मनूचा जो किडा ज्यांच्या डोक्यामध्ये वळवळ करतोय ती डोकी या ठिकाणी पुन्हा एकदा शेवटण्याची गरज आहे. कारण तुमच्या डोक्यात कायम तो मनूचा पुळका त्याचा येतो. कारण आमचे काही महाभाग असे आहेत जे काही स्वतःला खूप मोठे पंडित वगैरे समजतात, खूप मोठं संघटन उभं करतात आणि ते म्हणतात ज्ञानदेव तुकाराम आणि यांच्या सगळ्यांपेक्षा ज्ञानेश्वरींपेक्षा सुद्धा मनुस्मृती सगळ्यात श्रेष्ठ आहे. अरे मनुस्मृती सगळ्यात श्रेष्ठ असती तर या देशात या ठिकाणी विषमता निर्माणच झाली नसती. परंतु ही मनुस्मृती जी आहे ती माणसा माणसात भेदभाव करते, वर्णव्यवस्थेमुळं माणसा माणसात दरी निर्माण करते, ही म्हणजे टाकाऊ आहे, हे टाकलंच पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती, त्याची आठवण आपण ठेवूया. आणि पुन्हा एकदा मी सांगतोय, आपण सगळ्यांनी जागृत राहा, विचार करा. सरकार राजकारणासाठी या ठिकाणी अनेक गोष्टी घडवून आणतायत. परभणीचा सोमनाथ सूर्यवंशीचा लढा आपला चालू आहे, लॉंग मार्च निघालेला आहे. कुठंतरी याच्यामध्ये खंडन व्हावं अशा पद्धतीनं आपला विचार दुसरीकडे कुठंतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होतोय की काय, हे सुद्धा विचार करावा. आणि जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांचे स्टॅच्यू आहेत, मी आपल्या समाजाला आणि बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेला सांगेन की त्या पुतळ्यांची जबाबदारी, संरक्षणाची जबाबदारी आपण समाज म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेमी म्हणून, मग भलं कोणत्याही जाती धर्मातले आपण असू, हे काम आपण जबाबदारीनं केलं पाहिजे. आणि या ठिकाणी शांतताच नांदली पाहिजे. कारण 75 वर्ष म्हणजे 76वा आपण आता वर्धापन दिन 26 जानेवारीला केला. त्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आपल्याला समताधिष्ठित समाजाचं स्वप्न जे भारतीय संविधान देत आहे त्यानुसारच या देशाचं कल्याण होणार आहे. नाहीतर या देशाची शकलं उडतील. 550पेक्षा जास्त संस्थानिक या देशामध्ये होती. पुन्हा एकदा हा देश विखुरला जाईल आणि हा देश विखुरला जाऊन द्यायचा नसेल तर आपल्याला भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जिवंत ठेवावा लागेल, वाचवावा लागेल. त्यासाठी आपल्या शेवटचा श्वास आपल्या शरीरात असेपर्यंत आणि रक्ताचा प्रत्येक थेंब जपून या ठिकाणी बाबासाहेबांना आपण समर्पित करतोय आणि मग या ठिकाणी आपल्याला त्यांचं रक्षण करणं, तो विचार जिवंत ठेवणं ही आपली जबाबदारी, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. ज्याने कोणी तो त्या ठिकाणी विटंबना केली त्याचा निषेध आहे. त्याच्यावरती पंजाब सरकारनं कडक कारवाई करावी, जेणेकरून कोणाचं धाडस होणार नाही. या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. समाजातल्या आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका.
जर आमची सहनशीलता जर संपली तर मग पुढं जे काय होईल त्याला या देशामध्ये आम्ही विचार करतो की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचं, समतेचं राज्य या देशामध्ये नांदावं. सर्वांनी आपापल्या जाती धर्माप्रमाणे आचरण करण्याची मुभा हे भारतीय संविधान देतं आणि त्यानुसार प्रत्येकानं एकमेकाच्या धर्माचा आदर करून ज्यांना ज्या पद्धतीचं श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य संविधान देतं, त्यांना जे पटतंय त्याने ते करावं. कोणी कोणाच्या धर्मावर अतिक्रमण करू नये. दुर्दैवानं या देशामध्ये बौद्ध स्थळांवरती अतिक्रमण झालेलं आहे. आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही झोपलेलो नाही, आम्ही जागेच आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.